आता बातम्या पाहूया विस्ताराने. सुरुवातीलाच एक मोठी बातमी समोर येते. उपमुख्यमंत्री Ajit Pawar हे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांची भेट घेणार आहेत. 8 वाजता मुख्यमंत्र्यांच्या सागर निवासस्थानी ही बैठक होणार आहे. धनंजय मुंडे यांनी Ajit Pawar यांची भेट घेतली होती. बीड येथील देशमुख हत्या प्रकरण आणि या प्रकरणामुळे राजकीय वातावरण तापलंय. काही वेळापूर्वी धनंजय मुंडे यांनी Ajit Pawar यांची भेट घेतली होती आणि त्यानंतर आता Ajit Pawar Devendra Fadnavis यांची भेट घेणार आहेत. देवेंद्र फडणवीसांच्या भेटीला त्यामुळे अधिक महत्त्व प्राप्त झालंय. आता Ajit Pawar नेमकी काय भूमिका मांडतायत याकडे साऱ्यांचं लक्ष लागलंय. तर काही वेळापूर्वी धनंजय मुंडे यांनी Ajit Pawar यांची भेट घेतली होती. त्याआधी सर्वपक्षीय नेत्यांनी धनंजय मुंडे यांच्या मंत्रिपदाच्या राजीनाम्याची मागणी केली होती. राज्यपालांची भेट घेतली होती. राज्यपालांना निवेदन सुद्धा दिलं होतं. त्यानंतर धनंजय मुंडेंनी Ajit Pawar यांची भेट घेतली आणि आता Ajit Pawar हे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांची भेट घेणार आहेत. तर या भेटीमध्ये नेमका कोणता निर्णय होतोय, काय चर्चा होतेय याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलंय. तर ही भेट होणार आहे. या भेटीत Ajit Pawar आणि Devendra Fadnavis यांच्यात चर्चा होईल. बीड येथील देशमुख हत्या प्रकरण आणि या प्रकरणी या भेटीत चर्चा होईल अशी माहिती समोर येते आहे. दरम्यान धनंजय मुंडे यांच्या मंत्रिपदाचा राजीनामा मागण्यासाठी सर्वपक्षीय नेत्यांनी राज्यपालांची भेट घेतली होती. राज्यपालांना निवेदन सुद्धा दिलं होतं. तसंच सर्वपक्षीय नेत्यांनी या प्रकरणाचा निकाल लागेपर्यंत धनंजय मुंडे हे मंत्रिपदावर नसावेत अशी मागणी केलेली आहे. ते मंत्रिपदी असतील तर त्याचा परिणाम हा तपास यंत्रणेवर होईल असं सुद्धा सर्वपक्षीय नेत्यांनी म्हटलंय. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी चेतन किर्दत आपल्यासोबत जोडलेत. चेतन, आवाज पोहोचतोय?
जगदीश,
हा चेतन, Ajit Pawar Devendra Fadnavis यांची भेट घेत आहेत, अधिकची माहिती.
नक्कीच जगदीश, आपण जर पाहिलं तर आज प्रामुख्यानं धनंजय मुंडे यांनी पहिली Ajit Pawar यांची भेट घेतली होती. त्यानंतर आपण जर पाहिलं तर सुरेश धस जे आहेत ते देखील Devendra Fadnavis यांच्या भेटीला दाखल झाले होते, मात्र ही भेट झालेली नाहीये.
हो,
आता 8 वाजता मुख्यमंत्र्यांच्या सागर या निवासस्थानी खरं तर बैठक होणार आहे. या बैठकीमध्ये Ajit Pawar आणि Devendra Fadnavis हे प्रमुख नेते असणार आहेत आणि ज्या आज दिवसभरात घटना घडल्या आहेत त्या पार्श्वभूमीवर ही भेट जी आहे ही अत्यंत महत्त्वपूर्ण भेट मानली जाते. जगदीश,
दरम्यान चेतन, धनंजय मुंडे यांनी Ajit Pawar यांची भेट घेतलेली होती. धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी केली जाते आणि हाच मुख्य मुद्दा या चर्चेमध्ये असू शकतो.
नक्कीच तेजस, आपण जर पाहिलं तर यानंतर एक अशी माहिती आपल्याला मिळाली होती की ज्या पद्धतीनं आता आपण जर पाहिलं तर या दोन नेत्यांची जी भेट आहे ती झाली होती आणि या भेटीमध्ये ज्या 3 चौकशा ज्या सध्या नेमलेल्या आहेत त्या चौकशा जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत धनंजय मुंडे यांच्यावर कोणतीही कारवाई होणार नसल्याची माहिती जी आहे ती सध्या आपल्याला सूत्रांच्या माध्यमातून मिळते आहे. आणि अशा पद्धतीची चर्चा आता या भेटीमध्ये देखील होते का हे पाहणं देखील तितकंच महत्वाचं आहे.
जे मात्र चेतन, आता मुख्यमंत्री नेमके कुठे आहेत? मुंबईत आहेत आणि मुंबईमध्ये नेमके सागर बंगल्यावर आहेत की सह्याद्रीवरती आहेत?
नाही, मुख्यमंत्री आता सध्या सह्याद्रीवरच आहे. अगदी 5 मिनिटाच्या कालावधीमध्ये मुख्यमंत्री जे आहेत ते त्यांच्या सागर या निवासस्थानी जाणार असल्याची माहिती जी आहे ती मिळते आहे.
ठीक आहे
Ajit Pawar देखील सागर निवासस्थानी दाखल होतील. काही कालाचा अवधी जो आहे तो फक्त बाकी आहे.
जी, धन्यवाद चेतन दिलेल्या माहितीबद्दल. तर थोड्या वेळामध्येच आता Ajit Pawar हे Devendra Fadnavis यांच्या भेटीला जाणार आहेत. दोघांमध्ये चर्चा होणार आहे. काही वेळापूर्वी मंत्री धनंजय मुंडे यांनी Ajit Pawar यांची भेट घेतली होती. धनंजय मुंडे यांनी मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा यासाठी सर्वपक्षीय नेते आक्रमक झालेले आहेत. त्या पार्श्वभूमीवर या राजकीय घडामोडींना आता वेग आलाय.